माझे नाव लक्ष्मण नवल पाटील. मी पाच सात वर्षापासून शेती करतोय. तर मी एक्क्याऐंशी नव्याण्णव जी व्हरायटी लावली आहे आत्ता, तर ती मी केली आहे एक एकरामध्ये. तर त्याला एक डेमो म्हणून मी ट्राय केलं होतं आत्ता. तर त्याचे जे कणीस वगैरे जे क्वालिटी आहे, ही क्वालिटी खूप बेस्ट आहे. याचं जे कणीस आहे खूप लांब आहे, पूर्ण दाणा भरलेला आहे. या मक्याची एक खासियत अशी आहे, जसं आता बाकी मका लावायचो ना, त्याचं पत्ती जी असते ना पत्ती, ती खूप छोटी राहायची त्याच्या हिशोबानं. आणि ही जी आहे ना, ही खूप लांब मेत. आणि याला सगळ्यात बेस्ट पॉईंट असा आहे की जो मक्की आपण दुसरी व्हरायटी लावायचो ना, त्याला आपल्याला आठ दिवसातच पाणी द्यावं लागतं. याला तुम्ही पंधरा दिवसांनी पाणी दिलं, सहन करण्याची व्हरायटी बुवा सर्वात बेस्ट. कणीसबद्दल जर बोलायचं झालं तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे याची जी लंबाई आहे ती सर्वात बेस्ट आहे जे अदर कंपनीपेक्षा. तर याच्यात ती खासियत खूप बेस्ट आहे. तर याचं लायनिंगचं बोलायचं झालं तर याच्या उभ्या लायनिंग आहेत बेचाळीस. याची जी कणीस कणिसाचं जी बिट्टी आहे तर या कणीची छोटी आहे. अदर कंपनीची लावायचो त्याची जी बिट्टी आहे ती खूप मोठी आहे. तर मी जी पुढच्या वर्षी जी मी लागवड करणार आहे तर ती लागवड कम कमीत कमी मी पाच एकरामध्ये करणार आहे. आणि आजूबाजूला माझे मित्र वगैरे जे आहेत, दोस्त वगैरे, त्यांना बी त्यांची बी मला आत्तापासूनच आहे की बुवा मला ही व्हरायटी आणून द्या, ही खूप बेस्ट क्वालिटी आहे. त्यांनी माझ्या प्लॉटला बी येऊन भेट दिली आहे आणि त्यांना खूपच बेस्ट क्वालिटी वाटली. त्या हिशोबाने पुढच्या वर्षी जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही क्वालिटी जाणार ही शंभर टक्के आम्ही खात्री देतो.